शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आपण गुजरात म्हैसाणासाठी जी आपण बुटकी, ठेंगणी, गिड्डी, खुज्जी जी जात म्हणतो ती मलेशियन डॉर्फ नारळ, जो मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लावल्यानंतर 2.5 वर्षात फळधारणा चालू होते. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी लोटन जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं 100% खात्रीची रोप, स्वतः बनवलेलं रोपं, महाराष्ट्रातील सर्वात मोठी, त्याचबरोबर कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आजचा जो विषय आहे नारळ शेती. नारळ शेती म्हटलं तर शारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. रोप लावल्यापासून आपल्याला 2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतो आहे आपण. आता ही जी रोपं आहेत गुजरात म्हैसाणासाठी लोडिंग चाललेली आहेत. गेल्या महिन्यामध्ये आपण 2,500 नारळ लोडिंग केला होता. त्याचबरोबर दुसऱ्या वेळी आपण 35,000 तैवान पिंक पेरू, सदाबहार पेरू लोडिंग केला होता. ग्रुप शेतीवरती गुजरात म्हैसाणामध्ये लागवड केली जाते. एकरामध्ये 15 बाय 15वरती लागवड, झिगझॅग पद्धतीने लागवड करायची, पूर्व पश्चिम. 200 रोपं बसतात. नर्सरी शासन मान्य आहे, खात्रीशीर रोपावर अनुदानाला बिल मिळतं. तर आजचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे आपला मलेशियन ग्रीन डॉर्फचा, शार्पर खारपड दलदलीयुक्त जमिनीत येणार पीक आहे. रोप लावल्यापासून 2.5च वर्षात फळधारणा चालू होत्या. शार्पर खारपड जमिनीचं जर लाईव्ह उदाहरणं म्हटलं तर इस्लामपूरमध्ये साखराई गावात पांडुरंग निकम म्हणून आहेत, 12 एकरमध्ये नारळ शेती आहे. आता फळधारणा चालू झालेली आहे. तर आता जी नारळ शेती आपण लागवड करणार आहे, नारळ पाणी खोबऱ्यासाठी चालणारं गोड पाणी, नारळाची साईज मोठी, 400-450 मिली पाणी, खोबरं जाड येतं. तर अशा प्रकारचे लोडिंग गुजरात म्हैसाणासाठी 1500 रुपये लोडिंग आहेत, बघू शकतो आपण. ग्रुप शेतीवरती लागवड असल्यामुळं मोठ्या प्रमाणात गुजरात म्हैसाणा नारळ हा कुठल्याही वातावरणात येत असल्यामुळं आपल्याला उष्ण दमट कुठल्याही वातावरणात कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना एकदा लावल्यानंतर 50 वर्षे लाईफ आहे. आणि नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला आंतरपिकही घेता येतात. एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाणी जर म्हटलं तर आपल्याला 30 रुपये ते 35 रुपयाने जागेवरती विकला जातो. दैनंदिन जीवनामध्ये नारळ शेतीला चांगलं उत्पादन, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, 375 रुपयाला रोप आपल्याला घरपोच येतं. 1.5 वर्षाचं रोप आहे, 6 पानावरती रोप आहे. त्याचबरोबर 2.5 वर्षाचं 1200 रुपयाला रोप आहे, 60 किलोची बॅग आहे. त्यानंतर तयार झाड जर घेतलं तर 150 किलोच्या बॅगला आहे, 2000 रुपये किंमत आहे. तर अशा प्रकारची बुटकी लोटन जात जी आहे ती गुजरात म्हैसाणासाठी लोडिंग आहे.
15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीने लागवड करायची, पूर्व पश्चिम लागवड करायची. एकरामध्ये 200 रोपं लागतात. नारळ लावल्यापासून अडीच वर्षात उत्पादन चालू. वर्षाकाठी 350 ते 450 नारळ 30 ते 35 रुपये जागेवरती विकला जातो. एका झाडापासून आपल्याला सरासरी 9-10 हजार रुपयेचं उत्पादन होतं आहे. एकरामध्ये 200 रोपं बसतात. एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. तर नारळ शेती म्हटलं तर कीड रोगाला काही त्याला प्रॉब्लेम येत नाही, कीड रोग पडत नाही. आयुष्यमान जास्त आहे. 50 वर्ष आयुष्यमान असल्यामुळं एकदा पीक लावले की आपल्याला उत्पादन हे 50 वर्षापर्यंत घेता येतं. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या बांधावरती जागा भरपूर आहे, तिने बांधालाही नारळ शेती लागवड केली तर फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो आहे. तर अशा प्रकारचं हे 1500 नारळाचं लोडिंग 3 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ गुजरात म्हैसाणासाठी बघू शकतो आहे आपण. आता जी गाडी लोडिंग होणार आहे त्यामध्ये हे आपले ड्रायव्हर साहेब आहेत. ड्रायव्हर साहेब, गाव कुठलं आपलं?
काळमवाडी.
काळमवाडी, पुणा बेंगलोर हायवेवरचं गाव आहे. काशीगावपासून 10 किलोमीटरवरचं गाव आहे. साहेब, नाव कसं आपलं?
अमोल सावंत.
सावंत साहेब, आता आपण नर्सरी फिरून बघितली तुम्ही, गाडी भरायची चालू असताना. किती एकरात, कशी मोठी नर्सरी वाटली?
35 एकरात.
35 एकरात नर्सरी आहे. मालक आता बोलतील. मालक, बोला, कशी वाटली नर्सरी?
एक नंबर.
एक नंबर. बघू शकता, 1982ची नर्सरी आहे. अशी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपावर योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्याच गाडीमध्ये आपण थाई सफेद जांभूळ लोडिंग करणार आहोत, 500 रोपं. कारण मेडिसिन प्लांट असल्यामुळं जिची बाजारमध्ये किंमत चांगली आहे आणि लावली की एकच वर्षात उत्पादन चालू होते. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.